गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागच्या तासामध्ये आपण देणग्या म्हणजे काय, देणगी कशाला म्हणतात आणि लोक देणग्या का देतात याविषयी चर्चा केली होती. सामाजिक कार्यामध्ये, शैक्षणिक कार्यामध्ये, आरोग्यविषयक कार्यामध्ये किंवा आपत्कालीन स्थितीमध्ये सरकारसोबतच जनतेनं खर्च करावा या दृष्टिकोनातून सरकार देशातील जनतेला आव्हान करते आणि त्या कार्यासाठी जनता जेव्हा सरकारला पैसे देते, सरकारला जेव्हा मदत करते तेव्हा त्याला देणग्या असे म्हणतात. मग ह्या देणग्या का दिल्या जातात? तर ह्या देणग्या औदार्याच्या भावनेने दिल्या जातात, देशप्रेमाच्या भावनेनं दिल्या जातात किंवा सामाजिक जबाबदारीच्या भावनेनं दिल्या जातात. मग सरकार जनतेला कोणकोणत्या कार्यासाठी देणगी देण्याचं आवाहन करते याविषयी आपण बोलत होतो. तर कधी कधी अतिवृष्टी होते, कधी कधी दुष्काळ पडतो. मग अशा नैसर्गिक आपत्तीवर मात करण्यासाठी सरकार जनतेला आवाहन करते आणि अशा संकटावर कोरडा दुष्काळ किंवा अतिवृष्टी झाल्यामुळे महापूर आला तर सरकार अशा परिस्थितीवर मात करण्यासाठी, अशा परिस्थितीत अडकलेल्या लोकांना मदत करण्यासाठी जनतेला आव्हान करते आणि असं आव्हान करून जनतेकडून देणग्या स्वीकारते. तसंच नैसर्गिक आपत्तीमध्ये भूकंप, आपण पाहतो की अनेक वेळा भूकंप हा सौम्य प्रकारचा असतो. बहुतांश वेळा भूकंपाचे धक्के सौम्य प्रकारचे जाणवतात. अशा वेळेस कोणतीही जीवितहानी होत नाही.
कोणतीही वित्तीय हानी होत नाही. परंतु जगामध्ये अनेक वेळा अनेक देशामध्ये प्रचंड मोठे भूकंपाचे धक्के जाणवतात आणि असे मोठे भूकंपाचे धक्के जाणवल्यामुळं वित्तीय हानी होते, घरं पडतात, जीवितहानी होते आणि ही वित्तीय आणि जीवितहानी मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे त्या ठिकाणच्या लोकांना मदतीची गरज असते, अत्यंत तातडीच्या मदतीची गरज असते. मग अशी अत्यंत तातडीची मदत करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पैसा आवश्यक असतो, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लष्कराची आवश्यकता असते, मनुष्यबळाची आवश्यकता असते आणि अशी मदत करण्यासाठी देशातील सरकार जनतेला एवढंच नाही तर देशातील जनतेला नाही तर देशाबाहेरील सरकारला व जनतेला आव्हान करते की या संकटावर मात करण्यासाठी आम्हाला मदतीची आवश्यकता आहे. मग अशा वेळेस देशातील सरकारला देशातील जनता त्या ठिकाणी देणगी देऊन मदत करण्याचा प्रयत्न करते. देशाबाहेरील जनता सुद्धा मदत करते, देशाबाहेरील सरकार सुद्धा मदत करते, देशातील विविध राज्यातील सरकार सुद्धा मदत करते. मग अशा वेळेस जनता त्या ठिकाणी औदार्याच्या भावनेने, देशप्रेमाच्या भावनेने, सामाजिक जबाबदारीच्या भावनेने सरकारला देणगी देत असते. मी तुम्हाला सांगितलं की दुष्काळ पडतो, कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ. दुष्काळ जर पडला तरी सुद्धा सरकार त्या दुष्काळाला तोंड देण्यासाठी जनतेला देणगी देण्याचं आव्हान करते. कधी कधी युद्धकालीन परिस्थिती असते, दोन देशामध्ये युद्ध पेटलेलं असते, युद्ध सुरू झालेलं असते. मग अशा युद्धकालीन परिस्थितीमध्ये देशातील सरकार प्रचंड प्रमाणावर युद्धावर खर्च करते, कारण युद्धामध्ये कोणत्याही प्रकारे जिंकणं आवश्यक असतं, अन्यथा देशाचं स्वातंत्र्य, स्वायत्तता त्या ठिकाणी धोक्यात येते. मग अशा वेळेस त्या ठिकाणी सरकारला मोठ्या प्रमाणावर युद्धावर खर्च करावा लागतो, युद्ध साहित्य मोठ्या प्रमाणावर खरेदी करावं लागतं आणि अशा वेळेस सरकारकडील पैसा कमी पडतो.
अशा वेळेस सरकार युद्धकालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी देशातील जनतेला देणग्या देण्याचं आवाहन करतं आणि अशा वेळेस त्या ठिकाणी देशप्रेम म्हणून देशातील जनता सरकारला त्या ठिकाणी देणगी देतात. म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत असो, आरोग्याच्या बाबतीत असो किंवा महापुराच्या बाबतीत असो, दुष्काळाच्या बाबतीत असो, भूकंपाच्या बाबतीत असो, युद्धकालीन परिस्थितीच्या बाबतीत असो किंवा अन्य नैसर्गिक आपत्तीच्या बाबतीत असो, सरकार जनतेला देणगी देण्याचं आवाहन करते, डोनेशन्स देण्याचं आवाहन करते. आणि अशा प्रकारे आवाहन केल्यानंतर देशातील जनता सरकारला देणग्या देत असतात. परंतु ह्या देणग्या ऐच्छिक स्वरूपाच्या असतात, त्या सक्तीच्या नसतात. मग देणग्या म्हणजे काय, कर आणि देणगी यामध्ये काय फरक आहे हे जर आपण समजावून घेतलं तर देणग्याचा अर्थ आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात येईल. म्हणून सुरुवातीला कर आणि देणगी यामध्ये काय फरक आहे हे आपण लक्षात घेऊ. कर आणि देणगी यातील काय फरक आहे, तर सक्तीच्या बाबतीत आपण कर आणि देणगी यामध्ये फरक सांगू शकतो. सक्ती, कर देण्याबाबत सक्ती असते. सरकारने कर आकारल्यानंतर तो जनतेला भरावाच लागतो. जर जनतेने तो कर भरला नाही तर सरकार सक्तीने तो कर वसूल करू शकतो. परंतु देणगी मात्र देण्यासाठी कुठल्याही प्रकारची सक्ती नसते. देणगी ही ऐच्छिक असते. देणगी दिली नाही तर सरकार सक्तीने देणगी वसूल करू शकत नाही. म्हणून कर आणि देणगी यामध्ये हा फरक आहे की कर हे सक्तीने वसूल केले जातात, परंतु देणगी मात्र सक्तीने वसूल केल्या जात नाही. देणगी ही ऐच्छिक असते. लोक औदार्याच्या भावनेने, देशप्रेमाच्या भावनेने, सामाजिक जबाबदारीच्या भावनेने देणगी देत असतात. म्हणून कर हे सक्तीचे असतात, तर देणगी ही ऐच्छिक असते. यामध्ये कुठल्याही प्रकारची सक्ती नसते. हा दोन्हीमध्ये फरक आहे. आता आपण अनुदान आणि देणगी यामध्ये काय फरक आहे ते पाहूया. मागच्याच तासाला आपण अनुदाने म्हणजे काय, सर्वसाधारण अनुदाने आणि विशिष्ट अनुदाने, खास अनुदाने, स्पेशल ग्रँट्स म्हणजे काय हे पाहिलं आणि अनुदाने कोण कोणाला देतं हे सुद्धा पाहिलं. तर या ठिकाणी आपण देणग्या म्हणजे काय, डोनेशन्स म्हणजे काय हे नीट समजून घेण्यासाठी अनुदाने व देणग्या यातील काय फरक आहे हे समजावून घेऊया. अनुदान व देणगी यातील फरक. तर सर्वसाधारणपणे एक सरकार दुसऱ्या सरकारला अनुदान देते, एक सरकार दुसऱ्या सरकारला अनुदान देते किंवा एका देशातील सरकार दुसऱ्या देशातील सरकारला अनुदान देते. श्रीमंत देशातील सरकार गरीब देशाला अनुदान देते. म्हणजे एक सरकार दुसऱ्या सरकारला अनुदान देते. किंवा आजकाल बहुतांश देशामध्ये संघीय राज्य पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. या संघीय राज्य पद्धतीमध्ये एक केंद्र सरकार असते आणि इतर राज्य सरकारे असतात आणि राज्यामध्ये सुद्धा इतर स्थानिक सरकारे असतात. मग अशा वेळेस विदेशातील सरकार देशातील सरकारला अनुदान देतं किंवा देशातील केंद्र सरकार राज्यातील इतर सरकारला अनुदान देतं किंवा राज्य सरकार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांना अनुदान देत असतं. अशा प्रकारे एक सरकार दुसऱ्या सरकारला अनुदान देते. परंतु या उलट देणगी मात्र सरकारला जनता देत असते. सरकार जेव्हा जेव्हा अडचणीत येतं, सरकारकडील पैसा कमी पडतो, तेव्हा तेव्हा सरकार देशातील जनतेला किंवा देशाबाहेरील जनतेला सुद्धा आव्हान करते आणि अशा आव्हानाला प्रतिसाद देऊन औदार्याच्या भावनेने, देशप्रेमाच्या भावनेने, माणुसकीच्या भावनेने, सामाजिक जबाबदारीच्या भावनेने जनता सरकारला देणग्या देत असते. म्हणजे थोडक्यात सामान्यतः एका सरकारकडून दुसऱ्या सरकारला अनुदान दिलं जातं, तर देणग्या ह्या जनतेकडून सरकारला दिल्या जातात. म्हणून कोण कोणाला अनुदान देते आणि कोण कोणाला देणगी देते यामधला जर बारकाईनं आपण अभ्यास केला तर आपल्याला अनुदान आणि देणगीमध्ये काय फरक आहे ते लक्षात येतं. तर अनुदान देत असताना एक सरकार दुसऱ्या सरकारला अनुदान देते, तर देणग्या देत असताना जनता सरकारला देणगी देत असते. हा अनुदान आणि देणगी यामधला फरक आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र आपण थांबूया. पुढच्या तासाला आपण त्या ठिकाणी पुढचा मुद्दा चर्चेसाठी घेऊया. तर सरकारला उत्पन्न मिळवून देणारी आपण आतापर्यंत 7 साधने पाहिली. 7 साधनांच्या माध्यमातून सरकारला उत्पन्न मिळत असतं. याशिवाय सरकारला उत्पन्न मिळवून देणारी जी साधनं आहेत त्यामध्ये सरकारी जमीन असेल, सरकारी जमीन सरकार त्या ठिकाणी भाडेतत्वावर देऊ शकते, त्यामधून सुद्धा सरकारला उत्पन्न मिळू शकते. तसंच सरकारच्या काही इमारती असतात, त्या इमारती भाडेतत्वावर जर दिल्या तर सरकारला त्या इमारतीपासून सुद्धा उत्पन्न मिळते. तसंच सरकारच्या मालकीची वनसंपत्ती असते, मोठ्या प्रमाणावर जंगलं असतात. आजकाल त्या जंगलामध्ये घट होत आहे, वनसंपत्तीमध्ये घट होत आहे. तर या वनसंपत्तीपासून सुद्धा सरकारला उत्पन्न प्राप्त होत असते. तर अशा प्रकारे आपण सरकारला उत्पन्न प्राप्त करून देणारी 7 उत्पन्नाची साधनं पाहिली. त्यामध्ये देणग्या हे सुद्धा उत्पन्नाचं साधन आहे, परंतु देणग्यापासून सरकारला फारसं काही खात्रीशीर उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे सरकारला उत्पन्न मिळवून देणाऱ्या साधनामध्ये देणगी या साधनाला फारसं महत्त्व प्राप्त होत नाही. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया. <clears throat> धन्यवाद.